अंबरनाथ शहरात प्रथमच गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व ध्रुवांश म्युझिकल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने भाजपचे नवनियुक्त शहराध्यक्ष तथा युवा उद्योजक विश्वजीत करंजुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ‘कोण होणार अंबरनाथ आयडल’ ही भव्य गीतगायन महास्पर्धा शुक्रवारी मोठ्या उत्साहात पार पडली. बी-केबिन रोडवरील स्वानंद हॉल येथे झालेल्या या स्पर्धेत अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मराठी व हिंदी गाण्यांच्या मैफिलीने संपूर्ण सभागृह दुमदुमून गेलं होतं. लहानग्यांपासून ते वृद्धांपर्यंत विविध वयोगटातील स्पर्धकांनी आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. या स्पर्धेचे परीक्षण प्रसिद्ध संगीत क्षेत्रातील तज्ज्ञ अपर्णा मांजरेकर, कमलेश माहिमकर आणि स्नेहल कुमार निवाते यांनी केले. या स्पर्धेतील विजेत्यांमध्ये प्रथम पारितोषिक केशव धोंडे, द्वितीय पारितोषिक शोभराज कुरवळे तर तृतीय पारितोषिक श्रीरंग अत्रे यांना मिळालं. तसंच शिरीष नाईक, प्रदीप तांबोळी, तपोजित सेन, नरेंद्र मडिवाल आणि जयराम नायडू यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमानंतर विश्वजीत करंजुले पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रमंडळी, स्थानिक राजकीय नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जल्लोषात साजरा करण्यात आला. या अनोख्या उपक्रमामुळे अंबरनाथकरांना एक व्यासपीठ मिळाले असून संगीतप्रेमींसाठी हा कार्यक्रम पर्वणी ठरला. या प्रसंगी भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, बागेश्वर धाम संयोजक अभिजित करंजुले पाटील, पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, एबीसी चॅनलचे संचालक अनिलदादा गायकवाड, सुरेंद्र पाटील, राजेंद्र आप्पा कुलकर्णी, अभय सोमन, राजेश कुलकर्णी, संतोष शिंदे, दिलीप कनसे, श्रद्धा गुंजाळ, पूजा रणदिवे, सुनीता लयाळ, कांचन मिश्रा, ममता त्रिपाठी, सुरेखा शहा, साईनाथ गुंजाळ, भैया पाटील, संदीप विशे, ईश्वर गुंजाळ, महेश मोरे, श्रीकांत रेड्डी, सुजित भागवत, वृंदा अवसारे, पूनम जाधव, रोजलिन फर्नांडिस, उदय शेट्टी तसेच भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.